नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रेडीओ MPSC Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये me RJ निशा तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. मित्रांनो, आपण आपल्या प्रत्येक दिवसाची सुरुवात एका चांगल्या आणि सुविचाराने करत असतो. हे चांगले विचार आपल्यामध्ये एक सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात आणि आपल्याला जगण्यासाठी प्रेरणा देतात. चला तर मग आज आपण सर्वात आधी जाणून घेऊया आजच्या दिवसाचे विचारधन. आयुष्य हे एक संग्रहालय आहे ज्यात प्रत्येकाच्या कहाण्या आहेत. तुमची कहाणी इतरांना प्रेरणा देणारी बनवा. अतिशय छान असे आजचे हे विचारधन आहे. मित्रांनो, इथे आयुष्याला एका संग्रहालयाची उपमा दिली आहे आणि यामध्ये आपली कहाणी ही इतरांना प्रेरणा देणारी बनवा असा संदेश दिला आहे. म्हणजेच आपली कहाणी हा आपल्यासाठी एक चांगला अनुभव आहे आणि या अनुभवातूनच इतरांना प्रेरणा मिळत असते. मित्रांनो, आज आहे दिनांक 17 सप्टेंबर आणि सर्वात आधी जाणून घेऊया आजच्या दिवसाचं विशेष म्हणजेच dinvishesh हे सत्र. सर्वप्रथम जाणून घेऊया आजच्या दिवसातील जन्मदिवस तसेच स्मृती दिवस. 1950 नरेंद्र मोदी भारताचे 14वे पंतप्रधान यांचा आज जन्मदिन. मोदींचे पूर्ण नाव नरेंद्र दामोदरदास मोदी. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर जन्मलेले ते भारताचे पहिले पंतप्रधान आहेत. भाजपच्या गुजरात विधानसभेच्या 2002 ते 2012च्या तसेच 1995च्या व 1998च्या निवडणूक विजयांमध्ये मोदींचे मोठे योगदान होते. ते 2001च्या ऑक्टोबरमध्ये गुजरातचे मुख्यमंत्री झाले व त्यानंतर सरळ 4 विधानसभा जिंकत मोदींनी मुख्यमंत्रीपदाचा कारभार पाहिला. सन 1986 भारतीय क्रिकेटपटू रविचंद्रन अश्विन यांचा आज जन्मदिन. सन 1929 भारतीय शिक्षणतज्ज्ञ आणि भारतीय कॉमिक्समधील अग्रगण्य असे अनंत पै यांची आज जयंती. सन 1930 वायोलिन वादक, संगीतकार व गायक तसेच पद्मभूषण, पद्मश्री, राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारित असे लालगुडी जयरामन यांचा आज स्मृतिदिन. सन 1915 भारतीय चित्रकार व दिग्दर्शक तसेच पद्मविभूषण, पद्मभूषण, पद्मश्री, राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारित MF Hussain यांची आज जयंती. सन 1914 थॉमस जे बाटा, बाटा शू कंपनीचे संस्थापक यांचा आज स्मृतिदिवस. सन 1879 स्वातंत्र्यसैनिक, समाजसुधारक आणि द्रविड चळवळीचे प्रणेते पेरियार EV Ramaswamy यांचा आज जन्मदिवस. सन 1885 भारतीय पत्रकार व समाजसुधारक प्रबोधनकार ठाकरे यांची आज जयंती. मित्रांनो, यानंतर जाणून घेऊया आजच्या काही महत्त्वपूर्ण ऐतिहासिक घटना. 2001 साली न्यूयॉर्क स्टॉक एक्सचेंज 11 सप्टेंबरच्या हल्ल्यानंतर व्यापारासाठी पुन्हा सुरू करण्यात आले.
1991 साली लिनक्स कर्नल या प्रोग्रामिंग लँग्वेजची पहिली आवृत्ती 0.01 इंटरनेटवर प्रकाशित झाली. 1948 साली हैदराबाद मुक्तीसंग्राम येथे हैदराबादच्या निजामाने हैदराबाद राज्यावरील आपले सार्वभौमत्व समर्पण केले आणि भारतीय संघराज्यात सामील झाले. भारतातील विलीनीकरणाशिवाय भारताच्या स्वातंत्र्याला पूर्णत्व होणार नव्हते. त्यामुळे राज्यातील जनतेने हैदराबाद राज्याचे भारतीय संघराज्यात विलीनीकरण करण्यासाठी सत्याग्रह व सशस्त्र आंदोलन केले. शेवटी 13 सप्टेंबर 1948 रोजी भारत सरकारने हैदराबाद राज्यावर लष्करी कारवाई करून ते भारतीय संघराज्यात विलीन करून घेतले. हैदराबाद राज्याच्या विलिनीकरणासाठी जनतेने जे सत्याग्रह व सशस्त्र आंदोलन केले हेच ते आंदोलन आणि भारतीय इतिहासात हैदराबादचा स्वतंत्र संग्राम या नावाने ओळखले जाणारे हे स्वातंत्र्य संग्राम भारतीय आंदोलन. त्यानंतर पहिले महायुद्ध सन 1914 the race to the sea सुरू. मित्रांनो, यानंतर जाणून घेऊया 17 सप्टेंबर या दिवसातील काही पुण्यतिथी. सन 2022 भारतीय राजकारणी खासदार माणिकराव होडले गावित यांची आज पुण्यतिथी. सन 1999 हसरत जयपुरी हिंदी चित्रपट गीतकार यांची आज पुण्यतिथी. सन 2002 कवी, वक्ते, कलावंत, संपादक वसंत बापट यांचा आज स्मृतिदिन. वसंत बापट हे एक सुप्रसिद्ध मराठी कवी, वक्ते आणि कलावंत होते, ज्यांनी स्वातंत्र्य लढ्यातही सहभाग घेतला होता. त्यांनी विविध प्रकारच्या कविता केल्या, ज्यात शाहिरी, देशभक्ती आणि निसर्ग कवितांचा समावेश आहे. ते एक प्राध्यापकही होते आणि मुंबई विद्यापीठात गुरुदेव टागोर अभ्यासनाचे प्राध्यापक म्हणूनही त्यांनी कार्यकाज केले. यांचा जन्म 8 ऑक्टोबर 1850 रोजी मिरिबल येथे झाला आणि निधन 17 सप्टेंबर 1936 साली झाले. हेनरी हे एशेलेस येथे एक फ्रेंच रसायनशास्त्रज्ञ म्हणून कार्यकास बघत होते. तसेच ते लोकसंख्याशास्त्रज्ञ म्हणूनही ओळखले जात होते. विद्यार्थी मित्रांनो, या सर्व इतिहासातील थोर आणि महान व्यक्तींची आज पुण्यतिथी व स्मृती दिवस आहे. रेडिओच्या या व्यासपीठाकडून या सर्व थोर आणि महान व्यक्तींना विनम्र अभिवादन. मित्रांनो, यापुढेही हे सर्व कार्यक्रम असे सुरू राहतील. तत्पूर्वी मी RJ निशा तुम्हा सर्वांची रजा घेते. असेच ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. धन्यवाद.